हॅलो नमस्कार. तर मंडळी, Mom's food kattaमध्ये तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत आहे. आणि आज मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे आमच्या घरी जो गोंधळ घातला गेला होता, लग्नानंतर जो घातला जातो तो तुमच्यासोबत शेअर करणार आहे. संपूर्ण व्हिडिओ डिटेलमध्ये तुमच्यासोबत शेअर करते. व्हिडिओ कसा वाटतोय मला कमेंट करून नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडत असेल तर एक लाईक नक्की करा, चॅनलला सबस्क्राईब देखील करा. तर चला सुरुवात करूया. आज आहे सागर आणि श्वेताचा लग्नाचा गोंधळ. तर लग्नाच्या गोंधळाची जी सुरुवात होती ती नीलम आणि नयनने पूजेने केलेली आहे. आणि त्यानंतर गोंधळासाठी जे नवीन जोडप्याला बसवलं जातं, तर गोंधळ कशाला घातला जातो हे सर्व डिटेलमध्ये ह्या व्हिडिओमध्ये तुम्हाला ह्या बुवांनी सांगितलेलं आहे. तर व्हिडिओ एंडपर्यंत नक्की पहा फ्रेंड्स. तर चला सुरुवात करूया आपल्या व्हिडिओला.
तर आता मी जसं म्हणेन तसं पाठीमागे सर्वांनी म्हणायचं आहे. अगडदुम नगारा, अगडदुम नगारा, सोन्याची जेजुरी, सोन्याची जेजुरी, निळा घोडा, निळा घोडा, पाव में तोडा, पाव में तोडा, मस्तकी तुरा, मस्तकी तुरा, बेंबी हिरा, बेंबी हिरा, अंगावर शाल, अंगावर शाल, सदा ही लाल, सदा ही लाल, म्हाळसा सुंदरी, म्हाळसा सुंदरी, आरती करी, आरती करी, खोबऱ्याचा गुटखा, खोबऱ्याचा गुटखा, भंडाऱ्याचा भडका, भंडाऱ्याचा भडका.
अगडदुम नगारा, अगडदुम नगारा. सोन्याची जेजुरी, सोन्याची जेजुरी. निळा घोडा, निळा घोडा. पाव में तोडा, पाव में तोडा. मस्तकी तुरा, मस्तकी तुरा. बेंबी हिरा, बेंबी हिरा. अंगावर शाल, अंगावर शाल. सदा ही लाल, सदा ही लाल. म्हाळसा सुंदरी, म्हाळसा सुंदरी. आरती करी, आरती करी. खोबऱ्याचा गुटखा, खोबऱ्याचा गुटखा. भंडाऱ्याचा भडका, भंडाऱ्याचा.
बोला सदानंदाचा.
त्याला.
पार्वतीच्या वरा गजानना गोंधळाला या मटक्याचा गायाला आधी नमन माझे या श्री गणरायाला, आधी नमन माझे या श्री गणरायाला, आधी नमन माझे या श्री गणरायाला.
आम्ही नमन माझे आम्ही नमन मंगलमूर्ती आघात केती, मंगलमूर्ती आघात केती, मंगलमूर्ती आघात केती, मंगलमूर्ती आघात केती. हो आम्ही नमन माझे श्री गणरायाला, माझे श्री गणरायाला, आम्ही नमन माझे श्री गणरायाला. शंकर पिता पार्वती माता, शंकर पिता पार्वती माता, बाप्पा मोरया हो. आम्ही नमन माझे श्री गणरायाला, आम्ही नमन माझे श्री गणरायाला, आम्ही नमन माझे श्री गणरायाला. बाप्पा मोरया हो. आम्ही नमन या श्री गणरायाला, या श्री गणरायाला. गोंधळ गोंधळ मांडला, आम्ही गोंधळ देवाचा मांडला. वाडीच्या गणरे गोंधळ आहे, वाडीच्या गणरे गोंधळ आहे, पसरच्या बहिणीला गोंधळ आहे, हा पसरच्या बहिणीला गोंधळ आहे, हे वायूच्या गणरे गोंधळ आहे, हे वायूच्या गणरे गोंधळ आहे, शिर्डीच्या साईबाबा गोंधळ आहे, हा शिर्डीच्या साईबाबा गोंधळ आहे. आणि गोंधळ गोंधळ मांडीला, गोंधळ देवाचा मांडीला. उद्धवचे भाऊ गोंधळ आहे. भवानी गोंधळ आहे. कोल्हापूरची अंबाबाई गोंधळ आहे.
त्याचं निमित्त असं आहे, देव केला पाठीमोरा आणि नसती विघ्न येते घरात. देवाला जर आपण पाठमोरा केला, नको ती विघ्न येतील. आपण संसारिक माणसं आहोत, देवाने आपला पोट दिले, पोटासाठी पाहिजे.
अहो पण महाराज, लग्नाचा गोंधळ काय कसला गोंधळ?
हा लग्नाचा गोंधळ आहे. लग्नाचा गोंधळ म्हणजे संसारात गोंधळ नको. आता काल लग्न, परवा लग्न झालं, बरोबर ना? कालची पूजा होती. ह्या संसारामध्ये गोंधळ आहे. दुभारे जेथे वसती तेथे अनेक पापे घडती. दोन बायकांनी फजिती आहे का? सागर लक्षात ठेव. दोन बायका केले की संसाराचा गोंधळ होतो. म्हणून एकच पत्नी असावी असं शास्त्र आहे. असं शास्त्र असं नाही, देवानी पाच बायका केल्या. तुम्हाला माहिती आहे खंडोबाच्या बायका किती सांगा मला. खंडोबाच्या बायका किती?
5. काय माहिती, 2.
दोन. बस, बरोबर आहे. कोण कोण?
म्हाळसा आणि मानू.
म्हाळसा आणि बानू. यांनी जय मल्हार सिरियल पाहिलेली आहे. जय मल्हार सिरियल पाहिलेली आहे. देवाच्या बायका पाच दाखवले, सांगतो तुम्हाला. म्हाळसा लग्नाची आहे, बानू पाटाची आहे, त्याच्यानंतर फुलाई आहे, बागवीन आहे. अशा एकूण पाच बायका देवाच्या आहेत. शिंपीन आहे, शिंपीन, बागवीन, फुलाई ह्या तीन बायका आणि ह्या दोन बायका म्हाळसा आणि बानू ह्या दोन. अशा शंकराचा वरदान आहे त्या खंडोबाला आणि शंकराच्या वरदानाने त्याने पाच बायका मिळवल्या. पण सागर तू एकच कर हो, काय ते होईल बघ, जास्त नको कारण का हा असो.
होय, आई तुझ्याशी बोलते.
तर अशा प्रकारे तुम्हाला एक छोटीशी गोष्ट सांगतो, कथा सांगतो.
मग पाहिजे पाहिजे तुला अजून.
एकच विचारतोय बघा.
तर अशा प्रकारे ह्या देवाच्या एक देवाला छंद होता. कोणता छंद होता? सकाळी पहाटे उठले तर कडे पठार फिरण्याची संधी उपलब्ध, म्हणजे शुद्ध वातावरण फिरायचं. वरच्या हवेमध्ये कसं शुद्ध वातावरण असतं, खाली आपल्याला हवामान खराब असतो.
आता पण जातात लोक.
हा, अंबाबाईच्या नावानं अनादि निर्गुण हा प्रकट
चांग भलं भवानी. आता इथे जोगवा मागितला जाणार आहे. तर आमच्याकडे अशी पद्धत आहे की म्हणजे 5 घरांमध्ये तरी जोगवा मागितला जातो. जोगवा म्हणजे काय, तर शिधा काही असतील ती मागितली जाते. तर इथे बिल्डिंगमध्ये घरं असल्याकारणाने 5 घरांमध्ये जाऊ शकत नव्हतो, म्हणून काकांनी सांगितलं होतं की 5 घरच्या बायका खाली उतरा आणि लाईनीत उभं राहून त्यांच्याकडनं जोगवा मागा, जेणेकरून आपली जी प्रथा आहे ती कंटिन्यू करता येईल, म्हणून अशा प्रकारे जोगवा मागितला गेलेला आहे.
थांब थांब.
खंडेरायाचा
ये कोट.
खंडेरायाचा
ये कोट.
खंडेरायाचा
ये कोट.
येळकोट येळकोट.
जय मल्हार.
आनंदाचा.
ये कोट.
अशा रीते इथे आपला गोंधळ कंप्लीट झालेला आहे. तर तुम्हाला कसा व्हिडिओ वाटला मला कमेंट करून सांगायला विसरू नका. व्हिडिओ आवडला असल्यास एक लाईक नक्की करा. सोबतच चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला देखील सबस्क्राईब करा आणि असेच नवनवीन व्हिडिओ तुम्हाला आपल्या चॅनलवर पाहायला मिळतील. तर चला फ्रेंड्स, भेटूया अशाच एका इंटरेस्टिंग व्हिडिओसहित. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्त राहा.